नमस्कार, premachi gosht या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं होतं इथे सागरने कार्तिकला अलिबागची साईट सांभाळायला सांगितलेली असते. तिथे जो बिझनेस स्टार्ट केलेला असतो त्याकडे आता कार्तिकला लक्ष द्यायला सांगितलेलं असतं. पण आता कार्तिक तिथे व्यवस्थित लक्ष न देता त्याने सावनी आणि हर्षवर्धन यांना हात मिळवणी केलेली असते. सागरला बर्बाद करण्यासाठी त्यांनी दोघांनी युती केलेली असते. सावनीने त्याला खूप सारे पैसे दिलेले असतात आणि सागरला कसं उद्ध्वस्त करायचं बिझनेसमधून सुद्धा आणि संसारामधून सुद्धा याकडे कार्तिकला लक्ष द्यायला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता अलिबागच्या साईडकडे कार्तिक व्यवस्थित लक्ष देत नसतो. तिथे खूप जास्त नुकसान होत आहे हे आता सागरच्या लक्षात येतं आणि ते सगळं लक्षात आणून देतो त्याचा मित्र मिहीर. आणि त्यामुळे आता सागरच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं की कार्तिक हा सावनी आणि हर्षवर्धनला मिळून मला बर्बाद करण्यासाठी प्लॅन करतोय. आणि हे सत्य जेव्हा सागरच्या समोर येतो तेव्हा सागर आता त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्याला आता जेलमध्ये टाकणार असतो. तर आता कार्तिक येथे सावनी आणि हर्षवर्धनला मदत करत आहे आणि त्याचबरोबर तो सागरचं नुकसान करण्यासाठी त्या घरामध्ये आलेला आहे. हे सत्य मिहीर कसं शोधून काढतो आणि ते सत्य सागरला कधी सांगतो हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. म्हणून ते आपण आता सविस्तरपणे बघूया. तर इथे सागरने आता खूपच विश्वासाने कार्तिकला अलिबाग साईट सांभाळायला दिलेली असते आणि तो त्याचं कौतुकसुद्धा करतो. म्हणतो की तुम्ही जेव्हापासून ती साईट सांभाळताय तेव्हापासून तिथे आपल्याला जास्त प्रॉफिट झालेला आहे, तेव्हा तुम्ही असंच काम करत राहा, कंपनीचासुद्धा फायदा होतोय आणि तुमचासुद्धा आपण फायदा करून देऊ. तेव्हा इथे कार्तिक म्हणतो की मी प्रामाणिकपणानेच काम करणार, सगळं काही व्यवस्थित चालू असतं, पण ती फक्त एक सुरुवात असते. त्याला काही करून सागरचा विश्वास कमवायचा असतो आणि नंतर त्याला एकदम फसवायचं असतं. आणि हे सगळं कार्तिक करत असतो सावनीच्या सांगण्यावरून. सावनी त्याला म्हणालेली असते की तुला सागरबरोबर चांगलं वागायचं आहे आणि त्याचा बिझनेस हा लॉसमध्ये कसा घालवायचा याकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याचा संसारसुद्धा उद्ध्वस्त करायचा आहे. म्हणजे त्याच्या बायकोची कशी छेड काढायची. ती खूपच जास्त तत्ववादी मुलगी आहे आणि तिचं आपल्या संसाराकडे मुलीकडे खूपच जास्त लक्ष आहे. तुम्ही तिला जरा त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर ती वैतागेल आणि ती तुम्हाला घरातून बाहेर काढण्यासाठी सुद्धा सांगेल आणि त्याचाच तुम्ही फायदा घ्यायचा, तिला चुकीचं ठरवायचं, सगळ्यांच्या नजरेतून तिला पाडायचं, असं आता तुम्हाला काम करायचं आहे हे सुद्धा सावनीने त्याला समजावून सांगितलेलं असतं. आता इथे कार्तिकसुद्धा सावनीने सांगितल्याप्रमाणे मुक्ताला त्राससुद्धा देत असतो आणि त्याचबरोबर सागरचा बिझनेस कसा खड्ड्यात जाईल याकडे सुद्धा लक्ष देत असतो. सागरचा बिझनेस चांगला चालू असतो म्हणून तो मध्ये मध्ये आता फ्रॉड करायला सुरुवात करतो. सागरच्या येथील माल हा कमी किमतीमध्ये दुसरीकडे पाठवण्यासाठी तो खूप जास्त प्रयत्न करत असतो आणि जास्तीत जास्त माल हा हर्षवर्धनच्या कंपनीला जात असतो आणि त्यामुळे तिथे येणारे कॉन्ट्रॅक्टसुद्धा जास्त तो हर्षवर्धनकडे सुद्धा पाठवून देत असतो आणि त्या कंपनीचा तो लॉस करायला सुरुवात करतो.
सागरच्या लक्षात येतं. सागरसुद्धा त्याच्याशी एकदा बोलणं करतो आणि त्याला सांगतो की आपल्या इथे एवढा लॉस कसा काय होतोय, जेव्हा कंपनी स्टार्ट झाली होती तेव्हा तर चांगली चालू होती, अचानक असं काय घडलंय? तेव्हा कार्तिक आता इकडची तिकडची उत्तरं देऊन सागरचं बोलणं टाळतो आणि म्हणतो की मी प्रामाणिकपणेच काम करतोय, आता कंपनी लॉसमध्ये जाते त्याला मी तरी काय करू, तुम्ही माझा रेकॉर्ड चेक करा, मी तर काहीच केलेलं नाही आहे असं सुद्धा इथे कार्तिक म्हणतो. पण सागर आता बहिणीचा नवरा आहे म्हणून जास्त त्याला काही बोलत नाही आणि त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा इथे मिहीर एकदा जात असताना त्याचं लक्ष जातं तर कार्तिक हर्षवर्धन आणि सावनीच्या गाडीमध्ये असतो आणि त्यांच्याबरोबर बोलत असतो. खूपच जास्त हसतमुखत एकमेकांना टाळ्या देत आणि एकमेकांबरोबर आनंदाने गप्पा मारतायत हे बघून मिहीरला त्याच्यावरती संशय येतो. नक्कीच या तिघांची काहीतरी खिचडी शिजत आहे असं त्याला वाटतं. तेव्हा तो आता मिहीर त्या कार्तिकवरती नजर ठेवून असतो. कार्तिक कुठे जातो, कुणाशी बोलतो हे सगळं तो आता नोटीस करतो. तेव्हा इथे कार्तिक सारखा हर्षवर्धन आणि सावनीला भेटायला त्यांच्या घरी जात आहे हे मिहीर बघतो आणि येऊन सागरला सांगतो की कार्तिक जिजूंचं वागणं मला काहीतरी वेगळंच वाटतंय, तो सावनी आणि हर्षवर्धनला मिळालेला आहे. तुला तुझ्या बिझनेसमध्ये खूप जास्त लॉस करून तुझा बिझनेस हा डबघाईला आणायचा आहे, हा सावनी हर्षवर्धनचा आणि त्याचबरोबर कार्तिकचा प्लॅन आहे. तेव्हा तो आता तुझ्या घरामध्ये तर राहतोय पण तुझं घर फोडायला सुद्धा त्याने सुरुवात केली आहे, त्यामुळे तू जरा त्याच्याकडे लक्ष दे, त्याच्यापासून सावधान राहा असं कार्तिक म्हणतो. बिझनेस तू एवढा मोठा त्याला सांभाळायला दिलायस, अलिबागची संपूर्ण बाजू त्याच्याकडे दिली आहेस, पण मला असं वाटते हे सगळं करून तू खूप मोठी चूक केलीस. त्यांच्यावरती एवढा तुला एकदम विश्वास टाकायची गरज नव्हती, आधीच तुझ्या जवळच्या माणसाने तुला खूप वेळा धोका दिलेला आहे हे तर तुला माहिती आहे ना, तेव्हा तू जरा आता त्यांच्यापासून लांबच राहा आणि बिझनेसकडे तिथेसुद्धा तू लक्ष दे. तेव्हा आता सागर आपल्या विश्वासातली माणसंसुद्धा अलिबाग साईडकडे पाठवून देतो आणि सांगतो की तुम्हाला आता पूर्णपणे तिथे लक्ष द्यायचं आहे, तिथलं कामकाज कसं चाललंय याची छोटी छोटी इन्फॉर्मेशन तुम्ही मला द्यायची आहे आणि कार्तिकचं काम कसं चाललंय याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि सावनी हर्षवर्धनपैकी तिथे कोणीसुद्धा आलं तरीसुद्धा लगेच मला इन्फॉर्मसुद्धा करायचं आहे असं त्याने आपल्या विश्वासातल्या माणसांना सांगून ठेवलेलं असतं. कार्तिक जेव्हा काम करत असतो तेव्हा सावनी हर्षवर्धनचे कॉल त्याला येतच असतात. तेव्हा हर्षवर्धन आणि सावनी दोघंजणं त्याला भेटायला जातात प्लॅनिंग करण्यासाठी. तेव्हा इथे सागरला त्या माणसाचा फोन येतो आणि सांगितलं जातं की हर्षवर्धन आणि सावनी हे दोघंजणं कार्तिक सरांना इथे भेटायला येत असतात, त्यांचं नक्कीच काहीतरी बोलणं याच्यावरून होत आहे. तेव्हा सागर आता अलिबाग साईडला व्हिजिटसुद्धा देतो आणि तिथलं कामकाज पाहत असतो. त्यानंतर तो कार्तिकला म्हणतो की हे सगळं काय चाललंय, मी खूप विश्वासाने तुम्हाला माझ्या कामाची जबाबदारी दिली होती, पण तुम्ही जेव्हापासून तिथे काम करायला सुरुवात केली आहे तेव्हा स्टार्टिंगला थोडासा जर नफा झालेला सोडला तर बाकीच्या वेळी फक्त तुम्ही लॉसच केलेला आहे, कंपनीला हे न परवडणारं आहे. तुम्ही आपल्या इथला कच्चा माल कुठे पाठवून देता काही सांगाल का मला? तेव्हा इथे कार्तिकला आता काय बोलावं काही कळत नाही. सागरने त्याला अगदी रंगे हात पकडलेला असतं. सागर सगळ्या फाईल्स वगैरे त्याला दाखवत असतो आणि म्हणतो की तुम्ही किती नुकसान करून ठेवले हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? कंपनीने अशा वेळेला काय करायला हवे आता तुम्हीच सांगा. तुम्हाला मी अलिबागची साईट संपूर्णपणे सांभाळायला दिली होती, तुम्ही तिला व्यवस्थितरित्या सांभाळायला हवी होती, हे तुमचं कर्तव्य होतं. आणि हर्षवर्धन आणि सावनी तुम्हाला का भेटायला येतात आणि तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे का जाता ह्याचं मला कारण सांगू शकता का तुम्ही?
तुम्ही माझ्या विरोधी कंपनीला मदत करताय असं का वाटतंय मला? ते माझे विरोधी आहेत, ते माझे स्पर्धक आहेत बिझनेसमधले, ते नेहमी मला खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतात, मला हरवण्याचा प्रयत्न करत असतात आणि अशा माणसांना तुम्ही हात मिळवणी केलेली आहे, त्यांच्याबरोबर तुमची एवढी फ्रेंडशिप काय आहे असं सागर म्हणत असतो. त्यांना हात मिळवणी करून तुम्ही माझा बिझनेस डुबवण्यासाठी इथे आलेला आहात का? तेव्हा इथे सागरला आता त्याच्यावरती अजिबातच विश्वास नव्हतो. मिहीरने त्याला सगळं काही अगदी व्यवस्थितरित्या सांगितलेलं असतं की इथे तो कशासाठी आलेला आहे आणि त्याने सावनी आणि हर्षवर्धन बरोबर का हात मिळवणी केली आहे. तो तुझं घर पोखरतोय म्हणजे तुझा संसारसुद्धा उद्ध्वस्त करायला आलेला आहे आणि त्याचबरोबर तुझा बिझनेससुद्धा कसा डुबवायचा याकडे तो लक्ष द्यायला आलेला आहे. तुझ्या नवनवीन स्ट्रॅटेजीज, तुझे काही प्लॅन्स करतोयस ते सगळं काही आता तो हर्षवर्धन आणि सावनीला सांगत असतो. तेव्हा कार्तिक आपल्याबरोबर खूप मोठा धोका करतोय हे सागरच्या लक्षात येतं. तेव्हा इंद्रा सागरला म्हणत असते, अरे तू आपल्या जावयावरती असा अविश्वास कसा काय दाखवू शकतोस? तो आपल्या घरातला आहे, स्वातीचा नवरा आहे, तो असं का करेल? तेव्हा सागर म्हणत असतो की बिझनेसमध्ये सखा जरी असला ना तरी त्याच्यावरती एवढा विश्वास ठेवायला नको आहे जेवढा मी इथे कार्तिकवरती ठेवलेला आहे आणि कदाचित तीच माझी मोठी चुकी आहे की मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, पण आता नाही. साईट तुम्हाला मी दिली होती सांभाळायला, पण आता अलिबागला मी काही माझी माणसंसुद्धा कामाला लावली होती तुमच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी. त्यांनीसुद्धा मला सांगितले की हर्षवर्धन तुम्हाला वारंवार फोन करतो आणि भेटायलासुद्धा येतो. माझा तुमच्यावरती आता विश्वास नाही आहे, मी तुमच्यावरती कंप्लेंट करू शकतो, तुम्हाला मी जेलमध्ये सुद्धा घालू शकतो. तेव्हा इथे कार्तिक म्हणतो, पण तुम्ही असं का कराल, मी तुम्हाला अजिबात फसवलेलं नाही आहे. तेव्हा इथे सागर म्हणत असतो, याला फसवणुकीच म्हणतात. तुम्ही माझे प्लॅन्स, मी जे काही करतोय ते सगळं तुम्ही हर्षवर्धनला सांगत असता आणि त्याच्या सांगण्यावरून तुम्ही मला हरवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करताय ना. माझी कंपनी डुबवण्यासाठी इथे आले, माझा संसार मोडण्यासाठी आलाय, हे सत्य माझ्या आता कानावरती आलेलं आहे. आणि म्हणूनच आता सागर कार्तिकच्या नावाने पोलीस कंप्लेंट करतो आणि त्याला जेलमध्ये टाकतो. फसवणुकीच्या गुन्ह्याखाली कार्तिक आता जेलमध्ये गेलेला असतो आणि ते सुद्धा सागरनेच केलेलं असतं.